श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आता आपल्याला माहिती आहे श्रावण महिना चालू आहे आणि श्रावणामध्ये आपण रोज महादेवाला बेल वाहतो आणि इतर वेळेला आता म्हणजे बरंच जण महादेवाची खूप सेवा करायला लागले, त्यामुळे बेल रोज वाहतात, खातात. पण आता ते बेल कशासाठी खायचं, काय खायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि काय वाहिलेले बेलाचं काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं महादेवाला वाहिलेले बेलाचं काय करायचं, तर ते अतिशय औषधी आणि खूप औषधी असून गुणकारी असून लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय फायद्याचे आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये त्या बेलांचं काय करायचं, कसा वापर करायचा आणि त्याच्यापासून आपल्याला काय मिळेल हे बघणार आहे. तर बघा, आपण जेव्हा 108 नामावली म्हणून आता सोमवार होता काल, तर झालं आपलं सोमवार होता बघा, आता श्रावणी सोमवार गेला. आता आपला श्रावणी सोमवारच्या दिवशी आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून ते 108 बिल्वपत्र वाहतो. आणि हे 108 बिल्वपत्र मग नंतर काय होतं आपलं, नंतर इकडे तिकडे टाकून देतो, परंतु आपण ते टाकायचे नाही. आणि इकडे तिकडे सॉरी इकडे तिकडे नाही टाकत, आपण झाडांमध्येच टाकतो किंवा निर्माल्यात टाकतो. परंतु हे निर्माल्यात न टाकता आपण ते बेलपत्र साचून ठेवा. आता जर 108 बेलपत्र आहे वाहिलेले आणि आपल्या घरामध्ये आर्थिक अडचण असेल, बघा हा खूप छान प्रभावी उपाय बरं का, तुम्ही हा करून बघा. आम्ही प्रत्येक वेळेला म्हणजे ज्यांच्या आर्थिक अडचण असते ना, ज्या गरीब आहे किंवा ज्यांच्या आर्थिक अडचण नेहमी असते, तर त्या महिलांना आम्ही नेहमी सांगत असतो की घेऊन जा. तर ते बेलपत्र असतं ना, 108 नामावली म्हटलेलं बेलपत्र असतं ना, त्यातलं 2-3 बेलपत्र आपण घेऊन यायचे घरी. समजा केंद्रात जर असेल तर आणखीनच जास्त पॉवरफुल, कारण की केंद्रामध्ये खूप सेवेकरी असतात पाठ यायला रुद्राभिषेकाला, तर त्यावेळेस खूप जणांचे म्हणजे जास्त पॉवरफुल होतात, त्या जास्त सेवा होती ना, सामुदायिक सेवेचे पॉवर जास्त असतो. त्यातल्या त्यात केंद्रामध्ये म्हटल्यावर आपल्या घरच्या सेवेपेक्षा त्याच्यात 10 पट जास्तच पुण्य लागतं. गुरुच्या सानिध्यात सेवा करणं म्हणजे हा 10 पट नाही म्हणता येणार, हा 100 पट म्हटलं तरी चालेल, कारण की गुरुच्या सानिध्यात खूप काही पुण्य असतं आणि ते जे काही सेवा करतो ती पॉवरफुल पण खूप असते. तर मग जे आपण केंद्रात जर असेल तर ते बेल्वपत्र जे 108 नामावली म्हणून जे आपण महादेवाला वाहिलेले बिल्वपत्र आहे, तर हे बेल त्यातलं 2-4 बेल्वपत्र आपण घरी घेऊन यायचे किंवा आपल्या घरी जरी आपण करत असाल महादेवाचे पिंडीवर अभिषेक करून 108 बेलपत्र वाहत असाल किंवा तुमच्याकडे जे 2-4 जरी वाहत असेल तरी आपण ते दुसऱ्या दिवशी ते बेलपत्र घ्यायचे. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचा बघा इतका छान उपाय आहे. तर आपण त्यातले 2-3 बेलपत्र काढले का एक बेलपत्र आपण आपल्या पर्समध्ये ठेवायचं, एक आपल्या मिस्टरांच्या पर्समध्ये ठेवायचं आणि एक आपल्या तिजोरीत ठेवायचं. तिजोरीत ठेवा. बघा तुम्ही ह्याच्याने काय होणार आहे की तुम्हाला पैशाची अडचण होणार नाही, पैशाची आवक राहील, कारण की हा बेलपत्र लक्ष्मीकारक आहे.
तर हे लक्ष्मी खेचण्याचं याच्यामध्ये शक्ती आहे. तर तुम्ही हा उपाय करून बघा आणि जेव्हा का कधी ते करून बघा तर तुमच्या पर्समध्ये पैसे कधीच कमी राहणार नाही. दुसरा उपाय अजून की तेच बेलपत्र तुम्ही ज्या महादेवाला वाहिलेले ते बेलपत्र जर घेतले आणि आपल्याला समजा एखाद्या शुभ कामाला जायचं, उदाहरणार्थ एखादी मुलगी बघायला, मुलासाठी मुलगी बघायला जायचे, तर ते बेलपत्र तुम्ही घेऊन जा बरोबर. ते बेलपत्र घेऊन गेलं तर समोरचा तुम्हाला होकार देईल, हे पण आहे. मग त्यानंतर तुम्हाला मुलगा बघायला जायचं असेल आणि तुम्हाला आवडलेला आहे, परंतु तर तुम्ही ते बेलपत्र जर बरोबर घेऊन गेले तर ते सुद्धा होईल तुमचं, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला होकार देतील, हे पण त्याच्यामध्ये आहे. म्हणजे शुभ कामं जे आहे आपले ते जर आपण म्हणजे थोडक्यात मी उदाहरण सांगितलं असं की हेच असं नाही, परंतु दुसरं पण की उदाहरण सांगितलं की हे जर बेलपत्र आपण जर घेऊन गेलो बरोबर तर आपलं कुठलं पण शुभ काम होतं, शुभ काम असेल तर ते होतं असं आहे. त्यानंतर अजून आहे याचंच आता आपल्याला औषधी म्हणून पण उपाय करता येतो. बघा औषध म्हणून काय उपाय करायचा त्याचा. आता हे जास्त बेलपत्र असताना हे निर्माल्यात टाकले ते वाया जातात, त्यापेक्षा आपला समजा गुडघे दुखत असेल, बऱ्याच जणांचे गुडघे दुखतात, सांधे दुखतात, जॉईंट दुखतात, दुखतात ना बऱ्याच जणांचे गुडघेचा तर खूप जणांना हा प्रॉब्लेम आहे. तर गुडघे दुखीचा ज्यांना प्रॉब्लेम आहे ना त्यांनी ते बेलपत्र आहे ना वाटायचे, ते बेलपत्र वाटा आणि त्याचा लेप आपल्या गुडघ्यांना किंवा जिथे जिथे दुखत आहे किंवा सांधेदुखी आहे, ज्यांना सांधेदुखी आहे त्यांनी जिथे जे जे सांधे दुखतात त्या त्या ठिकाणी त्याचा लेप लावा. रात्री लावायचा, सकाळी धुवून टाकायचा, हे करायचं. त्यानंतर जर आपल्याला अपचन होत असेल, सारखं सारखं म्हणजे गॅसेस होत असेल, जेवण जिरत नसेल तर अपचन होत असेल किंवा बद्धकोष्ठता म्हणजेच टॉयलेटला वगैरे साफ होत नसेल तर त्यांनी सुद्धा ते बेलपत्र पाण्यात उकळून ते पाणी प्यायचंय. ते पाण्यात उकळायचे आणि ते गाळून घ्यायचं गाळणीने आणि ते पाणी प्यायचे. बघा त्याच्याने सुद्धा तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर जर एखाद्याची शुगर वाढत असेल, सारखी शुगर वाढत असेल, कंट्रोलमध्ये नसेल तर ते सुद्धा बेलपत्र जर तुम्ही वाहिलेले बेलपत्र खाल्ले तर तुमची शुगर सुद्धा कंट्रोलमध्ये होईल. म्हणजे त्याचा इतका काय फायदा आहे ना का बस, जेवढे तुम्ही कराल तेवढे तुम्हाला त्याचा फायदा आहे. आणखी एक सांगते, हे बेलपत्र जर आपण तेच बेलपत्र आपण बेलपत्र उकळायचे, त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आणि ते पाणी गाळून प्यायचं. याच्याने आपल्या म्हणजे शरीरातला रक्त प्रवाह म्हणजे म्हणतो ना आपण ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं.
ब्लड सर्क्युलेशन पण व्यवस्थित होतं. म्हणजे याचे खूप काही फायदा आहेत, सांगायला गेलं तर खूप काही आहे. तर आपण जर हे केलं ना, हे फेकून न देता किंवा सॉरी आपण फेकत नाही, सॉरी, आपण हे निर्माल्यात न टाकता हे बिल्वपत्राचा आपण जर असा वापर केला आपल्याला काही त्रास होत नाहीये. आता म्हणाल ताई ताई मी तर ठणठणीत आहे, मला काहीच त्रास होत नाही, तरी पण आपण त्याचं हे घ्या ना, उकळून पाणी घ्या, चांगलं आपलं शरीर आणखी चांगलं राहील. नंतर तुम्ही त्याचं हे करा, कारण की जेव्हा तुम्ही सेवा कराल तर त्याच्यात ते एक तर बेलपानाचं आयुर्वेद पण आहे, त्यानंतर तुम्हाला त्याचा हे पण फरक पडेल, आयुर्वेद पण आहे. त्यानंतर आपण सेवा केलेली म्हणून त्याच्यावरती सेवा असल्यामुळे ते पॉवरफुल पण होतील आणि ऊर्जित पण झालेले असतात. आणि ते सगळे आपल्या सेवेची ऊर्जा, महादेवाचे जी काही पेंडीत ऊर्जा असते ती आपण वाहिलेली असल्यामुळे ती पण बेलात ऊर्जा येते. आणि ह्या सगळ्यामुळून आपल्याला आपले आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे बेलपत्र उकळून त्याचं जर पाणी घेतलं तर आपलं सगळं आरोग्य चांगलं होईल. किंवा आपल्याला काही दुखत असेल, जरी दुखत असेल तर संकल्पित म्हणण्यापेक्षा तुम्ही मनोमन जरी म्हटलं की माझं ह्या दुखणं, किंवा तुम्ही तिथं महादेवाला जरी म्हटलं की असं असं दुखण्यासाठी आता हे मी बिल्वपत्र महादेवा याचा मी असं असं वापर करते, म्हणजे तुम्ही उकळून घेता, जे असेल ते घेता, तर ते घेते, माझं बरं करतं, बघा तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल, नक्की ते बरं वाटेल. तर म्हणून आपले हे काही जे बेलपत्र आहे आपण हे महादेवाला वाहिलेले बेलपत्र निर्माल्यात टाकण्या अगोदर तुम्ही हे त्याचा उपयोग करा आणि नंतर मग ते तुम्ही निर्माल्यात टाका. निर्माल्यात टाकण्याचं म्हणजे त्यापेक्षा झाडांच्या मुळाशी टाका. झाडांच्या मुळाशी टाकलं तर त्याचं खत तयार होईल आणि आपल्या त्या झाडांना खत पण होईल. पण ते बिल्वपत्र इकडे तिकडे टाकून ते खराब नका करू. आणि खराब म्हणजे कसं होतं, सडून जातात किंवा सुकून जातात, त्यापेक्षा ते झाडांना टाकलं तर त्याचा डबल नाही टिबल फायदा होईल. म्हणजे आपल्याला 3 ट्रिपल फायदा होतो. एक तर महादेवाला वाहिल्याचं पुण्य मिळतं, दुसरं आपलं आरोग्य सुधारतं, तिसरं आपण त्याला झाडांमध्ये टाकलं तर खत होतं. म्हणजे आपल्याला किती फायदा आहे त्या बेलपत्राचा. म्हणजे हे सगळं आपण फायदा घ्यायचा आहे, कुठलंही असेल तर फायदा घेऊन मग हे करायचं. आता तसंच आपले जे फुलं आपण देवाला वाहतो, आता रोज आपण आपल्या देवघरातल्या देवांना फुलं वाहतो, तर हे सुद्धा फुलं आपण देवघरात जास्त वेळ ठेवायचे नाही, सॉरी देवघरात नाही, बाजूला सुकलेले फुलं, म्हणजे आता आज वाहिलेली फुलं आपण दुसऱ्या दिवशी काढतो, दुसऱ्या दिवशी काढले की हे फुलं सुद्धा झाडांना टाकायचे, म्हणजेच आपल्या झाडांना खत तयार होईल. ते असे साचून ठेवायले का मग त्याचं ते सडतात आणि मग ते खराब होतात. त्यापेक्षा ते झाडांना टाकलं की त्याचं खत तयार होतं आणि ते आपली जी काही माती असते ती सुपीक होते. तर मी कधीच म्हणजे हे टाकत नाही बाहेर. माझ्या झाडांचे, माझ्याकडे झाडं भरपूर आहे आणि माझ्याकडे देवांना फुलं वाहिलेले मी दुसऱ्या दिवशी लगेच झाडांच्या मुळांशी टाकून देत असते. म्हणजे मी इकडे तिकडे ते जाऊ देत नाही आणि जाऊ पण देऊ नये. आणि जास्त दिवस ते देवाऱ्याजवळ ठेवू पण नाही, कारण की सुकले की फुलं त्याच्यातून निगेटिव्ह ऊर्जा येत असते, म्हणून मग ते आपल्याला जास्त दिवस ठेवायचं पण नसतं. तर असो, आज आपण इथेच थांबू. आपल्याला बेलपत्राची आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती मिळाली असेल. आणखी भरपूर काही उपाय आहे, पण सगळे उपाय सांगायला गेले तर व्हिडिओ खूप मोठी होईल, म्हणून मी थोडक्यातच आवरली. तर असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू आणि आज इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ.